बेकायदेशीर गुटखा वाहतूक करणाऱ्या इसमास अटक. कोल्हापूर स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील अवैध व्यवसायावर अंकुश आणण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने प्रभावी मोहीम हाती घेतली आहे. या मोहिमेअंतर्गत एलसीबीच्या पथकाने बेकायदेशीर गुटखा वाहतूक करणाऱ्या एका इसमास अटक करून तब्बल 10,74,260 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ यांच्या पथकास माहिती मिळाली होती की जावेद मलिक बागवान, वय 38, राहणार भुईगल्ली, बिंदू चौक, कोल्हापूर, हा टोयोटा इनोवा क्रमांक MH 12 HT 2421 मधून अवैध गुटख्याची वाहतूक करणार आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी 5 ऑक्टोबर रोजी रात्री भुईगल्ली परिसरात सापळा रचला. यावेळी संशयिताला पकडण्यात आले. गाडीची झडती घेतल्यावर त्यात RN scented सुपारी, RMD पान मसाला, विमल, मुसाफिर, रजनीगंधा, M4, royal जाफरानी जर्दा आदी विविध ब्रँडचा 2,74,260 रुपये किमतीचा गुटखा आढळून आला. तसेच इनोवा गाडी आणि इतर साहित्य मिळून एकूण 10,74,260 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास स्थानिक पोलीस करत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.